तेव्हाच ओळखलं की मुरलीधर मोहोळ शंभर टक्के निवडून येणार.
मोहोळचं जे कारकीर्द आहे ते मुख्यमंत्र्यांपेक्षा उजवे ठरतं.
धनगरे एक नंबर चांगला माणूस आहे. बीजेपी सगळ्यात एक नंबर चुरटी.
जी पक्षांमध्ये तोडफोड झालेली ती पाहता मला असं वाटतंय की विरोधी पक्षांकडे सुद्धा जिंकण्याची शक्यता आहे, ते सुद्धा जिंकण्याची शक्यता आहे.
आम्हाला बीजेपीवरती पूर्णपणे भरोसा आहे आणि आम्हाला बीजेपीच पाहिजे.
पुण्यातलं राजकीय वातावरण हा फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आणि मुरली अण्णा मोहोळ यांच्या पाठीमागं आहे.
जेव्हा मुरलीधर मोहोळांचा फॉर्म भरायचा होता तेव्हा नुकताच तिकडनं गेलो होतो, तेव्हा जेव्हा लोकांचा उत्साह आणि ही त्यांच्या चेहऱ्यावरची आपण काय म्हणतो त्याला, त्यांच्या भावना आणि हे बघितलं तेव्हाच ओळखलं की मुरलीधर मोहोळ शंभर टक्के निवडून येणार. कारण ते जी लोक होती ना ते अशा आवेशात होते जसे काय शस्त्र पाजळून तलवारीला धार बीर लावून सगळे आलेले, सगळे उत्साही, एकाच्याही चेहऱ्यावर निराशा नाही काय नाही. म्हणजे आता फक्त असं केलं ना की सगळे युद्धाला पळणार या आवेशामध्ये सगळे होते. तिथंच कळालं की ही सीट शंभर टक्के लागणार म्हणजे लागणार, इतका उत्सव त्या लोकांमध्ये होता.
दुसऱ्या दुसऱ्या बाजूला धंगेकरांनी पण चांगला प्रचार सुरू केला.
धंगेकरांचा प्रचार चालू आहे, आम्ही रोज बघतो, त्यांच्यावरची लोक असतात ती बघतो, जी लोक असतात ती ठराविक लोक असतात आणि त्या लोकांना बघून एखाद्या निगेटिव्ह वोटिंग होऊ शकतं. काही लोक नाराज होतात, अरे ही लोक आहे का, जाऊ द्या. खूप फरक आहे दोघांच्या लोकांमध्ये, खूप म्हणजे खूप फरक आहे. हे त्या लोकांना बघून निगेटिव्ह वोटिंग होण्याची शक्यता.
चार जूनचा निकाल आम्ही जे बघतोय, एकंदरीत पुणेकरांचा उत्साह आणि सिस्टमॅटिक प्रचार यंत्रणा भारतीय जनता पक्षाची आणि जे लोकांचा आपण होऊन त्यांना मिळणारा प्रतिसाद, तर कमीत कमी तीन सव्वा तीन लाखाच्या लीडनी मुरलीधर मोहोळ हे विजयी होते. आणि त्यांना पूरक वातावरण असं आहे की नुकतंच पंतप्रधानांचं एक जी आता भव्य रॅली झाली, संकल्प रॅली झाली, त्याचाही खूप मोठा इफेक्ट पुणेकरांच्या मतदानावर होणार आहे आणि मुरलीधर मोहोळासाठी खूप सकारात्मक असं हे तयार झालेलं आहे.
दुसऱ्या बाजू दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी पण तितकाच प्रयत्न करताना दिसत आहे.
महाविकास आघाडीकडे तसा चेहरा नाही आहे. बघा, ही निवडणूक महानगरपालिका किंवा विधानसभेची नाही, हे निवडणूक राष्ट्रीय अस्मितेची आहे. एकंदरीत तिथं जो बसणारा प्राईम मिनिस्टर जे आहे, जे पंतप्रधान आहे, ते देशाला कोणत्या उंचीवरती घेऊन जाऊ शकतो हे विचार लक्षात ठेवून लोक मतदान करणार आहे. Ravindra Dhangekar is a good guy, पण तो सीमित आहे. म्हणजे महानगरपालिकेचे जे प्रश्न असतात, मग ते गटार असतील, मग ते लाईट असतील किंवा पाण्याचा प्रश्न असेल, इथपर्यंत एकदम कॉमन प्रश्न हँडल ते करू शकतात. पण राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय प्रश्न हँडल करणारे किंवा आंतरराज्यीय प्रश्न हँडल करणारे हे धंगेकरांना तेवढासं कुवत.
याच्यामध्ये मोहोळ साहेब हे खूप चांगल्या प्रकारे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आहे त्यांच्याकडं. कारण जर दोन तुम्ही नेते बघितले, एक करोना काळामध्ये मुख्यमंत्री तत्कालीन आपले उद्धवजी ठाकरे साहेब बघितले, त्यांची कारकीर्द जर बघितली, लोकांनी बघितलेली, आणि त्याच वेळेला हे महापौर होते, यांचीही कारकीर्द जर तुम्ही तुलना जरी केली, ते जरी मुख्यमंत्री असले तरी हे साधे महापौर असताना मोहोळचं जे कारकीर्द आहे ते मुख्यमंत्र्यांपेक्षा उजवे ठरलं. त्यांनी जे दिले रिझल्ट आहे पुणेकरांसाठी, त्यांनी जे सेंट्रल गव्हर्नमेंटने त्यांना पाठवले जे काही कुमक आहे त्याचं त्यांनी व्यवस्थितरित्या त्यांनी ते हँडलिंग केलेलं आहे. आणि पुण्यासारख्या महत्वपूर्ण शहरामध्ये कोरोनाला कंट्रोल करण्यामध्ये महापौरांचा खूप मोलाचा वाटा आहे, हे आपल्या पुण्याच्या लोकांनी बघितलेलं आहे.
सध्या पुण्यात मोहोळ विरुद्ध धंगेकर असा सामना झाला आहे, तुम्हाला काय वाटतंय कोणी येईल?
धंगेकर.
का बरं?
कामं त्यांची चांगली आहेत, बऱ्यापैकी कामं त्यांची बघितलेली आहेत आपण. त्यांच्याकडे जाईन कामासाठी, त्यासाठी सक्सेस झालेले.
पण मागील काही वर्ष भाजपची सत्ता होती इथं पुण्यामध्ये, जवळपास पंचवीस वर्ष भाजपची सत्ता आहे, तर धंगेकर तेवढी टफ फाईट देणार का?
देणार ना, मागच्या टायमाला पण झालेली ते टफ फाईट आमदारकीला, आता पण होऊ शकते.
टफ फाईट होईल, लढत होईल.
कुठून लीड मिळणार कोणाला, कुठून लीड मिळणार?
सगळे भाजपचे आमदार आहेत, त्यामुळे जास्त त्यांना चान्स आहे. सगळीकडे जास्तीत जास्त भाजपचे आमदार आहेत ना, त्यामुळे तिथनं भाजपला लीड मिळायचा चान्स आहे.
कसब्यामधून धंगेकरनी मागच्या
धंगेकरांनाच लीड मिळेल कसब्यामधनं.
मला वाटतं फाईट टफ आहे. हां, फाईट टफ आहे?
कशी
उमेदवार चांगले आहेत, दोन्ही पण उमेदवार चांगले आहेत. धंगेकर साहेबाचं सुद्धा काम चांगले आहे आणि मोहोळ साहेब महापौर होते अगोदर, त्यामुळे त्यांचं चांगलं आहे. पण मला वाटतं बीजेपीला यायचं इथं.
पण धंगेकरनी मागच्या पोटनिवडणुकीमध्ये चांगल्या मता मतांनी लीड घेऊन विजय झाले होते, ते पण स्ट्रॉंग आहेत, तुम्हाला काय वाटतं?
नाही हो, स्ट्रॉंग उमेदवार आहेत चांगले, आणि काँग्रेसने त्यांना तिकीट दिल्यामुळे चांगली फाईट राहणार आहे. नाही तर काँग्रेसचा तसा उमेदवार मला वाटत नव्हतं कोणी होता म्हणून. धंगेकर साहेब चांगले आहेत उमेदवार.
पुण्यातून कोणत्या मतदारसंघातून कोणाला जास्त लीड मिळणार? कसब्यातून कोणाला लीड मिळणार?
कसब्यातून सांगता येत नाही, दोन्ही टफ राहू शकतात. लोकसभेला लोक विचार करतात, देशाचा सुद्धा मुद्द्याचा विचार करतात, स्थानिक तर आहेच आहे, आणि पुन्हा वातावरण देशाचा मूड कोण्या बाजूने याचा सुद्धा विचार करत असते. त्याच्यामुळे मला वाटतंय भाजपचं एज आहे, पण तसं उमेदवार चांगला आहे काँग्रेसचा, पण टफ फाईट राहील एवढा आहे.
एकदम वातावरण एकदम झकास आहे. मला एवढंच वाटतंय धंगेकर एकदम बेस्ट, धंगेकर माणूस एकदम बेस्ट आणि धंगेकर निवडून येणार, त्यात काही वाद नाही. मोहोळ त्याला कॉम्पिटिशनला आहे, पण मला असं वाटतंय धंगेकर येणार. का तुम्ही पण म्हणताय नगरसेवकाची जेवढी निवड निवडणूक होती आणि त्यामध्ये कोण होतं त्या अपोजिटला, कोण होतं धंगेकरच्या अपोजिटला?
कोण पण कोण आलं?
हम्म.
धंगेकर. बस, मला पण एवढंच वाटतंय, धंगेकर माणूस बेस्ट आहे, तो कामं करतो, लोकांच्या मनातला राजा आहे, बस तो येणार.
हम्म. हम्म.
पुण्यातला राजकीय वातावरण हा फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आणि मुरली अण्णा मोहोळ यांच्या पाठीमागं आहे आणि शंभर टक्के मुरली अण्णा मोहोळ हे एक लाख नाही, दोन लाख नाही, अडीच ते तीन लाखाच्या लीडने मुरली अण्णा मोहोळ हे निवडून येतील, हे तुम्हाला आम्ही ठोकपणे सांगतो आणि शंभर टक्के हे निवडून येतील.
काय वाटतं तुम्हाला? हम्म. हम्म.
हे तुम्ही पुण्यातल्या कुणालाही विचारा, लहान पोराकडून ते म्हातारे बुज वयस्करांपर्यंत तुम्ही कुणालाही विचारा, ते सगळे मुरली अण्णा मोहोळ यांच्या सोबत आहेत.
हम्म.
आणि असं आम्ही कुठंच काही नाही करत, पण इतकं सांगू इच्छितो की मुरली अण्णा महापौर असताना व ते त्या आधी काळ भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यापासून महानगरपालिकेत आपल्या महाराष्ट्र राज्य सरकार असेल व किंवा केंद्रात एवढी जी कामं झाली ते काँग्रेस काळात कधीही पंच्याहत्तर वर्षात कधी झाली नाही.
हम्म.
ह्या दहा वर्षाच्या काळात ही आपली कामं झालेली आहेत. त्यामुळे ह्या कामाच्या निमित्ताने आणि मुरली अण्णा मोहोळचे हे जनतेमध्ये, सर्वसामान्य जनतेमध्ये मुरली अण्णांचा एवढा दांडगा जनसंपर्क असल्यामुळे मुरली अण्णा शंभर टक्के निश्चित हे निवडून येतील.
हम्म.
आता लोक बोलतात महागाई वाढली, महागाई वाढली, पण लोकांच्या त्या हिशोबाने पगार पण वाढले, तर लोकांना दिसत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांचे कामं भरपूर म्हणजे भरपूर चांगले. आता तुम्ही अफगाणिस्तानला जावा ना, तिथली सरकार बघा कशी आहे, आणि तुम्ही भारतामधली सरकार बघा ना, भारतामध्ये मोदी सरकारला सुद्धा बॉम्बस्फोट घडले का, कुठं काही घडले का?
हम्म.
आम्हाला बी जे पीवरती पूर्णपणे भरोसा आहे आणि आम्हाला बी जे पीच पाहिजे.
ओके.
तुम्ही असं म्हणता, पण लोकांचा तर आरोप म्हणजे विरोधक असा आरोप करतात की मोदी सरकार आता संविधान बदलणार.
ते तसं कधी होऊ शकत नाही. जे विरोधक पार्टी आहे ते असं आपल्या इंस्टावरती, यूट्यूबवरती ते काय पण त्यांचं व्हायरल ते करतात, पण तसं कधी होऊ शकत नाही.
हम्म.
ते पूर्णपणे पूर्ण पूर्ण वर्तमान काळात ते होऊच शकत नाही कधी. संविधान आज आजकाल लोक रस्त्याची नावं बदलायला पण दहा वेळा विचार करतात. संविधान तर बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्ण हे आहे आणि पूर्ण भारत आपण आपला पूर्ण भारत संविधानवरती चालतो, ते तर कधीच म्हणजे कधीच नाही बदलू शकत आयुष्यामध्ये. आणि बी जे पी सरकारवरती हे टीका करण्याचं विरोध लोक हे असे टीका करतात त्यांच्यावरती, पण स्वतः मोदी सरकार स्वतः बोलते की संविधान हे कधी बदलू शकतच नाही.
ताकद म्हणाल तर मला धंगेकरांची जास्त वाटत आहे.
हम्म. हम्म.
आणि सध्या राजकीय वातावरण म्हणजे आपण जर आता व्हिडिओ बघितले, सोशल मीडियावर बघितलं, यूट्यूबवर बघितलं किंवा एकंदरीत पूर्ण भारतामध्ये जे काही चालू आहे, दडपशाही चालू आहे असं मला म्हणायचं आहे, तर त्या विरोधात पण लोक जरा मतदान करण्या करण्यासाठी इच्छुक आहेत.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की धंगेकर हे त्या बाजूने सुद्धा जिंकून येण्याची शक्यता जास्त आहे असं मला वाटतं.
हम्म. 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 पण मागील काही वर्षापासून अं, या ठिकाणी भाजपचे सरकार राहिले, तर भाजप आपला गड राखणार का?
नाही वाटत मला तसं, कारण एक भावनिक वातावरण सुद्धा आता थोडं विरोधी पक्षांकडे झुकलेलं आहे असं मला जाणवतंय.
काय वाटत? हम्म. हम्म. हम्म.
कारण एकंदरीत ह्या पक्षातून त्या पक्षात लोक ज्या पद्धतीने ट्रान्सफर होत आहेत ते लोकांना ते बघण्याचा कंटाळा आलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्या पद्धतीने भाजपने प्रत्येक पक्ष फोडणं फोडला आहे जवळपास, त्यामध्ये मनसेला पण आता ते घेण्याचा प्रयत्न करत होते. आता काय झालं त्याचं मला माहीत नाही, पण हे जे चालू आहे ते लोकांपासून लपलेलं नाही आहे. त्यामुळे लोकांना या राजकारणाचा वीट आलेला आहे. त्यामुळे या निवडणुकीत भाजपला धडा शिकवण्याचा सुद्धा लोक प्रयत्न करू शकतात. मग भलेही समोर कोणीही व्यक्ती असू दे, मग धंगेकर असू दे किंवा आणखी कोणी जरी उभं राहिलं भाजपच्या विरोधात, तरी लोक भाजपच्या विरोधात मतदान कर करण्यासाठी कौल देऊ शकतात असं मला वाटतं.
सध्या पुण्यामध्ये सहा लोकसभा सहा विधानसभा आहेत, त्याच्यामध्ये फक्त कसब्यामध्ये काँग्रेसचा एक आमदार आहे
आणि धंगेकर मागच्या वेळी जिंकून आलेले.
तर तुम्हाला काय वाटतं कुठून लीड मिळणार धंगेकरना? कसब्यातून तर मिळणार,
कसब्यातून मिळेल, त्यानंतर आपल्या पर्वती भागातून मिळेल आणि पेठ जो नाना पेठ, रास्ता पेठ तो जो तिकडचा एरिया आहे तिथूनही मिळू शकतो. तर त्या
मागच्या काही काळामध्ये मुरलीधर मोहोळ यांनी पण महापौर म्हणून काम केलं.
घेतलेला आहे घेतलेला आता जसं जसा प्रचार होईल त्या प्रचारामध्ये कोण कसे मुद्दे मांडतंय आणि लोक पंतप्रधानाचा चेहरा समजून जर मतदान केलं लोकांनी तर परत एकदा मोहोळ पण येऊ शकतात. पण जास्तीत जास्त आता जे वर्षभरात जे सगळं काही झालेलं आहे, जी पक्षांमध्ये तोडफोड झालेली ती पाहता मला असं वाटतंय की विरोधी पक्षांकडे सुद्धा जिंकण्याची शक्यता आहे, ते सुद्धा जिंकण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुण्यामध्ये धंगेकर जिंकण्याची शक्यता मला जास्त वाटते आणि धंगेकरांनी कामसुद्धा केलेलं आहे. जर ज्या मागच्या निवडणुकीत ते जिंकून आलेले आहेत, जे तुम्ही आता म्हणाला पोटनिवडणुकीत, तर याही निवडणुकीत त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो आणि ते तसे स्ट्रॉंग उमेदवार सुद्धा वाटतात. बाकी त्यांच्याऐवजी जर दुसरा कुठला उमेदवार असता काँग्रेसचा तर तो तितका मुरलीधरांसमोर प्रभावशाली नसता ठरला, पण धंगेकर तसे स्ट्रॉंग वाटतात.
इथे साधारण भाजपच लागेल. आणि आता पण पहिल्यापासून गेले पंधरा वीस वर्ष भाजपच इथे उमेदवार निवडून आलेला आहे, त्यामुळे भाजपला चान्स जास्त आहे.
ओके, पण आता सध्या पोटनिवडणूक झाली, त्याच्यामध्ये रवींद्र धंगेकरनी जवळपास पंचवीस वर्षाचा भाजपचा बालेकिल्ला उद्ध्वस्त केला आहे, तर यावेळी देखील असं वाटतंय
काय त्यावेळी त्यावेळी जे उमेदवार होता हेमंत रासने तो एवढा पॉवरफुल नसल्यामुळे लोक मताला काय पडली नाहीत. आता आता ही लोकसभेची निवडणूक जी आहे ही सगळी मॅ मॅक्झिमम लोक मोदींसाठी करणार, व्यक्तीसाठी नाही, हे भाजप भाजपसाठी हे निवडणूक होणार आहे. त्यामुळे जास्त चान्सेस मोहोळच आहे.
धनगरे एक नंबर चांगला माणूस आहे. बीजेपी सगळ्यात एक नंबर चुरटी, सगळ्यात जे चोऱ्या चोऱ्या केलेल्या लोकांना घेतोय. काय बाकी काय त्यांना काय हे काय शिक्का शिक्का पाहिजे, ते बटन ना पाहिजे, बटनाचा खेळ ना पाहिजे, काय शिक्का मारायला पाहिजे, हे काय देत आहे.
पण अ, मागील अ, काही वर्षापासून अ, पुण्यामध्ये भाजपची सत्ता आहे.
हा भाजप भिकारी आहेत, हे चोरटे सगळ्याचे पैसे काढतात.
तुम्हाला वाटतं का धंगेकर निवडून येतील पुण्यात?
मग हे लय येणार आणि आज पवार पण येणार,
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
शरद पवार पण येणार निवडून.
पुण्यामध्ये तर मोहोळच येणार निवडून, कारण की अ, आमच्या इथे पण आणि मी वर्किंग पण आहे, तर ज्या एरियामध्ये मी जाते कामाला तिथे पण मी बघितलंय त्यांचं काम पण दिसून येतं आणि अ, जनामा जनमा माणसांमध्ये त्यांचंच नाव आहे. धंगेकरांचं मी एवढं ऐकलं नाही आहे फ्रँकली, जेवढं मी मोहोळांचं ऐकलं आहे.
कोविड काळामध्ये मुरलीधर मोहोळांनी खूप कामं केली असं सांगताय.
हो, कोथरूड एरियामध्ये त्यांचा मी खूप काम बघितलंय, कारण मी वर्किंग कोथरूड एरियामध्ये, तर तिथे त्यांची चोवीस तास ओपन ऑफिस आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही को म्हणजे रेग्युलर कुठलाही व्यक्ती, सामान्य व्यक्ती जर तिथे गेला आणि त्यांनी काही अर्ज केला असेल तर ते स्वतःहून येतात आणि अटेंड करतात त्या व्यक्तीला आणि त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की नाही इथपर्यंत पण फॉलोअप घेतात ते.
मला फक्त एवढंच मोहोळांकरता आठवतंय की ज्या वेळेला लॉकडाऊन झालं त्यावेळेला आम्हाला मदतीकरता पतसंस्थेला कोणी आलेलं नाहीये. एकट्या मोहोळांनी कमिशनरशी संभाषण करून दोन वर्ष जे लॉकडाऊन होतं ते रिक्षावाल्यांना परत आजारीच्या लोकांना त्यांनी जी परवानगी घेऊन दिली पतसंस्थेला, म्हणजे बाबा आढावांच्या पत संस्थेला, यामार्फत त्यांनी हे लय मोठं पर कार्य केलेलं आहे आणि भरपूर कार्य झालेलेच आहे. पण गरीब गरीबच्या माणसाला जो रिक्षा कमीत कमी साडेतीनशे चारशे जे रिक्षावाले काही भोगत म्हणजे उपभोगाकरता त्यांच्या डेली दैनंदिन करता एवढी उपासमार झाली होती, पण त्यातल्या त्यात जे चांगले इच्छुक आहेत, जे मदतगार आहेत, अशा लोकांना कमिशनर ऑफिसमधनं परवानगी घेऊन लोकांना सेवेकरता ही सेवा त्यांनी खूप मोठी राबवली आहे आणि त्याबद्दल मी मोहोळ साहेबांचे धन्यवाद मानतो.
मग तुम्ही मोहोळांनाच मत देणार?
हो, जे सहकार्य करतील आम्ही त्या व्यक्तीला. दोन वर्ष जर घरी कुणाला पैसा पुरत नसेल त्या व्यक्तीने सेवा करून थोडेसे दोन पैसे ज्या रिक्षावाल्यांना मिळाले तर आम्ही त्या बाजूला मार्गदर्शन करणार. आणि त्यांचं महापौर असताना किंवा स्थायी समिती असताना एवढं पुण्याला मार्गदर्शन झाले की आतापर्यंत माझ्या निदर कोणी असं निदर्शनास आलेलं नाहीये, तेवढं मोहोळांचं कार्य झालेलं आहे.